आज आपण विदर्भामध्ये बनवली जाते तशी झणझणीत अशी डाळ भाजी किंवा पालक भाजी कशी बनवायची ते आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही भाजी विदर्भाकडे समारंभामध्ये आवर्जून बनवली जाते. ही भाजी तुम्ही एकदा खाल्ली तर त्याची चव कधीच विसरणार नाही. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. मी एक मोठी जुडी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन मोठे टोमॅटो बारीक कापून घेतले, थोडेसे शेंगदाणे घेतले. आता कुकरमध्ये दोन्ही प्रकारच्या डाळी घालून घेतल्या व स्वच्छ धुवून घेतले. डाळ धुतल्यानंतर यामध्ये मी थोडेसे पाणी घालून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घेतली, दोन चमचे तेल घालून घेतले. त्यानंतर कापलेला पालक, टोमॅटो, हिरवी मिरची व शेंगदाणे यामध्ये घालून घेतले. वरून थोडेसे पाणी घातले. कुकरला तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी ज्या मिरच्या वापरल्या त्या फार तिखट होत्या म्हणून मी कमी वापरल्या. तुमच्या मिरच्या जर फिक्क्या असतील तर तुम्ही जास्त देखील वापरू शकता. हिरव्या मिरचीमुळे भाजीला छान फ्लेवर छान येतो, चवही छान येते. कुकरमध्ये शिजल्यानंतर लहान मुलांना ही भाजी अशीही आपण देऊ शकतो. फोडणी न देताच ही भाजी आपण लहान मुलांना देऊ शकतो. लहान मुलांना ही भाजी फार आवडते. आता कुकरला तीन ते चार शिट्ट्या मी काढून घेतल्या. तुम्ही तुमच्या कुकर कशा प्रकारचा आहे त्यानुसार शिट्ट्या कमी किंवा जास्त करू शकता. मी इथे चार शिट्ट्या काढून घेतल्या. आता आपली डाळ व पालक शिज शिजलेला आहे. आता चमच्याने एकदा हे छान घोटून घ्यायचे. त्यानंतर आपण याची फोडणी कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. त्यामध्ये नेहमीप्रमाणेच मोहरी व जिऱ्याची फोडणी करून घ्यायची. त्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा जास्त प्रमाणात घालायचा. कांद्यामुळे भाजीला छान चव येते. मी इथे एक मोठा कांदा वापरलेला आहे. तुम्ही छोटे असेल तर दोन कांदे घेऊ शकता. कांदा छान गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. त्यानंतर इथे मी बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या घालायच्या नसतील तर तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर मी आलं व लसणाची पेस्ट यामध्ये घालून घेतली. ही लसणाची पेस्टमध्ये मी मिक्सरमध्ये बारीक न करता अशीच ओबडधोबड जाडसर अशी वाटून घेतली. आता यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचे. एक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. काळा मसाला घालून घ्यायचा. हा मी घरी बनवलेला काळा मसाला इथे वापरलेला आहे. तुम्ही बाजारात मिळते तो देखील वापरू शकता. त्यानंतर इथे हळद घालून घ्यायची, थोडासा गरम मसाला घालून घ्यायचा व थोडीशी धने पावडर यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर मीठ घालून घ्यायची व टोमॅटो छान मऊ होईस्तोवर शिजवून घ्यायचा.
त्यानंतर या फोडणीमध्येच थोडीशी बारीक कापलेली मेथी घालून घ्यायची. तुमच्याकडे जर हिरवी मेथी नसेल तर तुम्ही या ठिकाणी कस्तुरी मेथी देखील वापरू शकता. फोडणीमध्ये तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता. मेथी घातल्यामुळे भाजीला छान असा मेथीचा फ्लेवर येतो. त्यानंतर आता इथे आपला टोमॅटो छान शिजलेला आहे. आता यामध्ये शिजलेलं वरण आपण घालून घ्यायचं व आपल्याला भाजी कितपत पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. ही भाजी जास्त पातळही नसते व जास्त घट्टही नसते, थोडीशी पातळच भाजी छान लागते. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. भाजीला छान दणकून एक उकळी काढून घ्यायची. छान पौष्टिक व चवदार अशी भाजी आपली तयार होते. वरून हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची व झाकण ठेवून छान उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा भाजीला छान उकळी आलेली आहे, रंगही छान आलेला आहे. तयार आहे आपली झणझणीत अशी डाळ भाजी. विदर्भामध्ये ही भाजी हमखास बनवली जाते. विदर्भाकडील एक एक पदार्थ झणझणीतच असतात. नुसतं पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल एवढी ही भाजी चवदार व चविष्ट होते. नुसतं वासानेच तोंडाला पाणी सुटते. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.